तर नमस्कार माझ्या मित्रांनो, मी माझा पहिला YouTubeचा एक ब्लॉग करत आहे. प्रयत्न करतो का चांगला होतो, कारण तुमचा प्रतिसाद चांगला असेल तर नक्कीच मी पुढे करीन. हा माझा मित्र राहुल चव्हाण, हा जिगरी आपला, आणि याला तर नाव सांगायची गरज नाही, माहिती असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा यांचं नाव काय, तरी मी सांगतो तुम्हाला. हे आहेत वर्ल्ड फेमस आणि गिनीज बुक यांच्या नावावरती आहे असे प्रतीक दादा मोहिते. हे माझ्या सोबत आहेत, असं असं 5-6 वर्षापासून सोबत आहेत, पण आता पण आम्ही गाडीत सोबत आहोत. आणि आज आम्ही चाललो आहे ठाण्यामध्ये, कशाला ते पुढच्या ब्लॉगमध्ये बघा. तोपर्यंत फक्त रस्त्याची मजा घ्या. धन्यवाद. आणि असंच करून आम्ही ठाण्यामध्ये पोहोचलो आहे. खूप त्रास झाला ठाण्यामध्ये यायला, कारण का ट्रॉफिक एवढी जाम होती. आणि आम्हाला अंदाजे इथं ठाण्याला पनवेलवरनं इथं पोहोचायला 2 तास तरी गेलेत. आमचे चेहऱ्याची हालत बघू शकता. आमचे राहुल भाऊ पण बघा किती दमलेत, आमचे प्रतीक भाऊ पण किती दमलेत. आणि ह्याच प्रकारे आम्ही पोहोचलो ठाण्यामध्ये. तर आता आम्ही ठाण्याला येऊन माननीय श्री महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथला भेटलो होतो. तर त्यांच्यासोबत फोटो काढायचा योग नाही आला. आमचे एक परम मित्र फक्त प्रतीक मोहिते यांनाच तो योग आला. बाकी फोटो काढला, फोटो नाही काढला. बाबा ते मुख्यमंत्री आहेत, गावचे सरपंच नाही का कोण पण फोटो काढून जाईल. तर <laughs> काळजी घ्या सर्वांनी. बाकी पुढे काय नाही, आता आम्ही फिरतो ठाण्यामध्ये, थोडंफार जेवण वगैरे झालं आमचं. जेवण पण खूप टेस्टी होतं, खूप स्वस्त होतं, टेस्टीपेक्षा स्वस्त होतं. एक नंबर जेवण झालेलं आमचं.
70 रुपयात थाळी.
70 रुपयात थाली, राईस प्लेट, व्हेज, हा व्हेज. आणि आता खाऊन फिरतोय जरा ठाण्यामध्ये. अजून एका मंत्र्या बिंत्र्याला भेटायची इच्छा आमची झालेली आहे, तर त्याच पद्धतीने आम्ही जात आहोत त्यांना भेटायला. बघू पुढची खेप सांगतो, भेट होते का सांगतो, ते अपडेट पण देतो तुम्हाला.
आता बघू भेट होते का.
आज आम्हाला वाटलं का सकाळपासून भरपूर पाऊस पडेल, कारण का निघताना पनवेलवरनं सकाळी 1 तास मुसळधार भरपूर पाऊस झाला होता. पण ठाण्यामध्ये येता येता आमच्या त्या पावसाने इच्छा पूर्ण मारून टाकल्या, कारण का पाऊसच पडला नाहीये. आता इथं पण ठाण्यामध्ये थोडाफार पडतोय, बाकी गरम होतोय. आम्ही एसी लावूनच गाडी फिरतोय, पेट्रोल एवढा महाग असताना सुद्धा. काय करावं, पावसाने असं वाटोळं केलेलं आहे. पाऊस असता तर मजा आली असती. बाकी एनिवेज फिरतोय ठाणे, बघतोय ठाणे, जगतोय ठाणे.
आणि बघा, ठाण्यामध्ये पाऊस आम्हाला भेटला आहे. सकाळपासून पावसाने जी आमची आतुरतेने वाट बघत, म्हणजे आम्ही पावसाची आतुरतेने वाट बघत होतो, ती आमची इच्छा पूर्ण केली. पाऊस खूप छान पडत आहे. एक नंबर पाऊस पडतो, एक नंबर. खूप ठाणे डेव्हलप झालेलं आहे, खूप डेव्हलप आहे बघा, खूप डेव्हलप. ठाण्यामध्ये एका दुबईमध्ये तेच कळत नाही सध्या तरी. ठीक आहे तरी. मध्ये येऊन बसलोय. खूप मंत्री आले तिकडे, कोर्टला तरी भेटू अशी इच्छा आहे आमची. वाटत नाही आम्हाला पनवेलला पण जायचं आहे कुठून, खूप उशीर झालाय पावसामुळं. बघू काय करता येईल आम्हाला. आमचे पायलट आहेत, को पायलट आहेत, प्रतीक मोहिते पायलट आहेत. प्रतीक मोहिते गाडी जसं चालवतात तसं विमान चालवतात, एवढा खतरनाक त्यांचा. आमचे A1 pilot आहेत, हे सेकंड हँड पायलट आहेत, आम्ही थर्ड हँड पायलट आहेत. तर नमस्कार माझ्या मित्रांनो, आज आम्ही ठाण्यामध्ये भरपूर एन्जॉय केलेले आहे. आमच्या चेहऱ्यावरती हास्य किंवा स्माईल बघून तुम्हाला समजत असेल. <laughs> माझा मित्र प्रतीक मोहिते यांची स्माईल बघा, असावं साहेब आता तरी ठीक आहे. आणि माझे मित्र राहुल चव्हाण. आज ठाण्यामध्ये आम्ही आलो होतो, खूप मजा मस्ती केली. आजचा दिवस आम्ही विसरू शकत नाही, कारण का आठवण्यासारखंही काही नाही याच्यामध्ये. तर ठीक आहे, मजा आली मित्रांनो. आता आम्ही ठाणा प्रबंधी करतोय, म्हणजे इकडे तिकडे फिरतोय. आता काय दिसतोय, काय बघतोय, आम्हाला जे दिसतोय ते तुम्हाला दाखवीन.
पार्टी ऑफिस एक झलक दाखवा, ठाण्याची झलक दाखवा.
हा, ठाण्याची झलक तुम्हाला दाखवतो सर, जरा 2 मिनिटं थांबा. आणि ही बघा ठाण्याची ट्रॉफिक संध्याकाळची. आता आमच्या परतीला चाललोय आम्ही पनवेलच्या दिशेने, पण ट्रॉफिक बघा किती सुंदर आहे बघा ठाण्यामध्ये हे स्तंभ, एक नंबर.
टक्के राहिले बोला.
तर नमस्कार माझ्या मित्रांनो, आता आम्ही आमच्या ब्लॉगची सांगाय तयार करत आहोत. रात्र होत चालली आहे, घरी लवकर पोहोचत आहे. प्रतीकला खोपोलीला जायचं आहे, आम्हाला पनवेलला जायचं आहे. आजचा दिवस आणि माझा हा पहिला ब्लॉग आहे. I hope तुम्हाला आवडेल आणि तुम्हाला आवडला, तुमचा प्रतिसाद बघितला तर मी दुसरा ब्लॉग करीन, ते पण मजेशीर करीन. याच्यामध्ये असे डायलॉग लिहून बिहून दिले नाहीयेत, हे धपाधप ठोकलेले आहेत. माझा मित्र हसतोय. आता याचा पुढचा जो ब्लॉग असेल, जर तुमचा प्रतिसाद चांगला भेटत असेल मला, तर मी नक्कीच चांगला करीन, I promise. एवढं बोलून माझे 2 शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.